दिवसभरात पूजा कधी करावी, पूजा योग्य वेळेस केल्यास काय फळ मिळते, तसेच पूजा रोज केलीच पाहिजे का, या सर्व विषयावर आज आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम बघूया आपण पूजा का करायची, पूजा केल्याने कुठले फळ मिळते. पूजा केली असता आपल्या मनातील शुद्धीकरण होते, आपलं मन चांगल्या गोष्टीकडे जाऊ लागते, तसंच आपल्या जीवनात हळूहळू करून पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागतात, आपण सत्कर्माकडे जातो, आपलं मन निर्मळ व्हायला लागते. ह्या सर्व गोष्टी फक्त पूजा केल्यामुळे होत असते. तर प्रत्येकालाच पूजा करणे जमत नाही. अशा वेळेस काय करायचं, सकाळी उठलं दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि मस्तक टेकून देवापुढे नमस्कार व्हाय करायचा. म्हणजेच काय, देवाच्या चरणी लीन व्हायचं. एक प्रकारची ही देवासाठी कृतज्ञता व्यक्त करायचं आहे आपल्याला. हिंदू धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवदेवतेची पूजा रोज आणि नियमित करणे याला खूप मोठे महत्त्व आहे. तशीच घरातली पूजा व मंदिरातली पूजा जर रोज तुमच्याकडनं होत असेल तर तुमच्यासारखं भाग्यवान कोणी नाही आहे. रोजच्या उपासनेनी, रोजच्या आराधनेनी आणि देवाला हात लावून पूजा केल्याने आपल्याला आनंद मिळतो. आपण सकारात्मक विचार करायला लागतो. आपल्या जीवनात येणारे जे काही मोठे मोठे संकट असतात किंवा कुठली बाधा होणार असेल तर ते सर्व काही दूर होते फक्त रोजच्या पूजेनी. तसेच आपल्यावर देवाची कृपा होऊ लागते. ते कृपा आपल्याला अनुभवाला भेटते, ती कृपा आपल्याला जाणवत असते का दैविक शक्ती आपल्यासोबत आहे. हे कधी होतं, जेव्हा आपण रोज निरंतर पूजा करतो. पण पूजेचे योग्य फूल फळ तेव्हाच मिळते जेव्हा आपण योग्य वेळी पूजा करतो. आपण जर योग्य वेळी पूजा करत असाल तरच आपल्याला ते फळ भेटते. कधीही पूजा केली कुठल्याही वेळी, कारण की वेळ काळ ही ठरवून दिलेली आहे. चुकीच्या वेळी पूजा केली असता देवी देवता नाराज होतात, त्याचबरोबर योग्य फळ आपल्याला भेटत नाही किंवा त्याचे आपल्याला दोषही लागू शकतो. दोष लागू नये यासाठी आपण पूजा करण्यासाठी योग्य वेळेचा उपयोग केला पाहिजे. शास्त्रामध्ये उपासना करण्याची व पूजा करण्याची ही वेळ आहे. वेळ वेळ पाळलीच पाहिजे. या गोष्टीला पण ही लागू होते. वेळेला महत्त्व द्या. वेळेला महत्त्व दिले असता तुमची जे काही रोजची पूजा आहे ती योग्य फळ देईल. तुमच्या जीवनात सकारात्मकता गोष्टी घडायला लागेल. शास्त्रानुसार दुपारी पूजा कधीही करू नये. बारा ते तीन या कालावधीत पूजा केली असतात आपल्याला फळ तर मिळतच नाही, पण त्याचा दोषही लागतो. दोन ते तीन, बारा ते तीन लक्षात ठेवा, बारा ते तीन ही वेळ पूजेची नव्हे, यावेळेस पूजा करायचीच नसते. तसेच पूजेआधी जर तुम्ही आरती केली असेल, आरती केल्यानंतर कधीही पूजा करू नये किंवा हा नियमही पाडू नये किंवा ही सवयी लावून घेऊ नये. कोणी कोणी काय करतं, गा घाई असते, गडबड असते म्हणून पहिले आरती करून घेतात. मिस्टरांना जायचं आहे, तुम्ही आरती करून घ्या, नंतर मी पूजा करील असं म्हणतात. पण असं न करता पहिले योग्य रीतीने पूजा करून घ्यायची, त्यानंतरच आरतीचा शास्त्रामध्ये सांगितलेला आहे, त्यानंतरच तुमची आरती रुजू होते, त्यानंतर नैवेद्य दाखवला जातो. ह्या सगळ्या गोष्टी क्रमानेच झाल्या पाहिजे, हेही तुम्ही लक्षात ठेवा. मासिक पाळी असेल, विटाळ असेल त्या चार दिवसातनी स्त्रीनी देवघरापाशी फिरकूही नाही किंवा मंदिरातही जाऊ नये. तसेच पवित्र जसे झाड असतात तसे तुळशीचे झाड असतात, कोणी आता बेलाचे झाड, आवळीचे झाड, वडाचे झाड असेही झाडं घरात किंवा बाहेर असतात घराच्या, तर त्या झाडाखाली सावली सुद्धा आपली पडू देऊ नये, थोडीशी काळजी घ्यावी. यामुळे काय होतं, तुम्हाला अजाणता तुम्ही खूप पाल पालन करता, खूप प्रकारचे तुम्ही तर असे दोष लागते. तुम्ही तर म्हणता आम्ही खूप नियम पाळतो, आम्ही काही हे करत नाही, पण न जाणता तुम्ही त्या झाडाखालून जाता, त्या झाडाला स्पर्श होतो तेव्हा तुम्हाला ते न जाणता पाप लागतं. त्या पापामुळे आपल्याला नंतर थोडं का होणार त्यातनी आपलं नुकसान होतं. तर ह्या गोष्टी शक्य झाल्यास टाळा आणि ह्या पाळा पण. जर देवघरातनी जागा नसेल तुमच्या तर त्याला काहीतरी आडोसा लावा, जेणेकरून तुमची सावली देवावर पडली नाही पाहिजे. तसेच देवाचे भांडे, देवाच्या काही वस्तू असतील त्याला सुद्धा तुम्ही हात लावू नका. चार दिवस हा आपला कालावधी अपवित्र असतो, म्हणजे तो अपवित्र कालावधीत आपल्याला देवाच्या आजूबाजू जायचं नाहीये. पाच दिवस झालं स्वच्छ झाल्यावर तुम्ही देवपूजा करा, तुमची आराधना करा, जे काही तुमचं असेल ते करा, पण चार दिवस तुम्ही आवर्जून पाळा. घरामध्ये सूतक असेल, पाटक असेल तर हे नक्कीच पाळलं पाहिजे. तर कोणी जन्मलं असेल किंवा कोणी मेलं असेल तर या तेरा दिवस किंवा पंधरा दिवस ही पूजा केली जात नाही, तर हे तुम्ही नक्कीच पालन केलं पाहिजे. हे जर तुम्ही पालन करत नसाल, समजा तुम्हाला माहीत नसेल, अजाणता झाले असेल तर चालेल, पण तुम्हाला माहीत असून सुद्धा जर तुम्ही पूजा करत असाल तर याचा नक्कीच दोष तुम्हाला लागतो. कारण की कुळाचार हा केला पाहिजे, कुळाचा माणूस आहे, कुळाचा व्यक्ती आहे तर त्याचे पालन झालेच पाहिजे. ग्रहण काळात पूजा करू नये, पण जप तप ह्या गोष्टी अवश्य कराव्या, याचं दुप्पट फळ मिळतं असंही म्हटलं गेलेलं आहे. आता बघूया पूजा करण्याची योग्य वेळ कुठली, कुठल्या वेळेस पूजा केल्यावर तुम्हाला योग्य फळ मिळते. आपल्या धर्मग्रंथामध्ये पूजेची योग्य वेळ म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर चार चार ते साडेचार किंवा पाच या तीन प्रहरामध्ये तुमची पूजा होणं म्हणजे खूप उत्तम. त्यानंतरचा काळ होय नऊ वाजेपर्यंत, दुसरी पूजा नऊ वाजेपर्यंत, त्यानंतर मध्यान्ह पूजा म्हणजे बारा वाजेपर्यंत. बस, आता तुम्हाला बारा नंतर पूजा करता येणार नाही, बारा ते तीन ही पूजा करायची नाहीये. त्यानंतरची तुमची राहिली असेल, जमत नसेल तर चार ते सहा मध्ये, सायंकाळी चार ते सहा मध्ये हे तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर शयन पूजा नऊ ते साडेनऊ या दरम्यान तुम्हाला शयन पूजा करायची आहे. ह्या शास्त्रानुसार ह्या आपल्याला पाच वेळा दिलेल्या आहे, पण याही वेळा देऊन तुमच्याकडनं पूजा होतच नाहीये, तुम्हाला वेळच भेटत नाहीये, तर यावेळेस तुम्ही काय करायचं, सायंकाळच्या वेळेला अगरबत्ती लावून घ्यायची देवापुढे, नतमस्तक व्हायचं. नतमस्तक म्हणजे काय, दो दोन्ही कान पकडायचे आणि आपलं डोकं टेकवायचं आणि देवापुढे आपण म्हणायचं का आजची पूजा माझी टळलेली आहे, उद्याची पूजा तुम्हीच माझ्याकडनं करून घ्या. ही विनवणी करायची, ही प्रार्थना करायची, जेणेकरून उद्याची पुढच्या येणाऱ्या दिवसाची पूजा योग्यरीती तुमच्याकडून तो परमेश्वर करून घेतो. ह्या अशा नियमाने तुम्ही पूजा केली असता, स्वतःला कृतज्ञ केले असता तुमची पूजा नक्की होईल. आणि नियमित पूजा केल्याने आपल्यामध्ये होणारा बदल, आपल्या वास्तूमध्ये होणारा बदल व आपल्या लक्ष्मीत होणारा बदल हा तुम्हाला नक्की दिसेल. आणि कुठलीही अनर्थ व्हायचा असेल तर तो अनर्थ टळतो फक्त तुमच्या रोजच्या दैनंदिन कामातनी वेळ काढून फक्त पूजा केली असता. देवाला जेव्हा आपला स्पर्श होतो, मूर्ती असती त्याला जेव्हा स्पर्श होतो तेव्हा आपल्या नशिबाच्या ज्या काही रेषा असतात, जी कुठली आपल्या हातातून दुष्कर्म घडलेली असतात त्या हळूहळू कमी होतात. हाताचं देवावर घर्षण होतं त्यावेळेला आपोआप आपले थोडंसं का होणार पापकर्म कमी होत असतात. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने पुरुषांनी पूजा केलीच पाहिजे. पूजेची वेळ, पूजा कशी करावी आणि पूजेचे पाच प्रहरी मी तुम्हाला सांगितलेले आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हा नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर काही प्रश्नही असतील तर ते नक्की विचारा, त्या प्रश्नाचे उत्तर द्यायला मी नक्कीच प्रयत्न करेल. त्याचबरोबर vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेअर केले असतात आपल्यासारखे सगळे लोक पूजेला लागतील, पूजा धर्म दा दान करतील. चला तर मग आता निरोप घेते. तुमची व तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तसेच स्वामी नामात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.